सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापना करताना गणपती चतुर्थीच्या वेळेस काय नियम आहेत जे खास करून आपल्याला पाळले गेले पाहिजेत, गणपती बाप्पांची स्थापना करताना कुठल्या नियमांचं पालन आपण केलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. बघा, आता प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांचं स्वागत केलं जाणार आहे. कोणाच्या घरी पाच दिवसाचा असतो, कोणाच्या घरी दीड दिवसाचा असतो, कोणाच्या घरी सात दिवसाचा असतो, कोणाच्या घरी दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा असतात. तर गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी बघा प्रत्येकजण हा तयारी करत असतो आणि गणेशोत्सवाची तयारी अगदी महिनोन महिने आधीपासून आपण सुरू करत असतो. त्यामध्ये महत्त्वाचे काही मुद्दे हे लक्षात घेण्यासारखे आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची मूर्ती आपण आणताना ती मूर्ती कशी आणावी. मूर्ती जी आहे ती चिकण माती किंवा शाडू यापासून बनवलेली गणपती बाप्पांची मूर्ती आणावी असा शास्त्रशुद्ध विधी आहे. आज बघा, धर्मशास्त्राच्या विरोधी आणि पर्यावरणाला घातक ठरतील अशा मूर्ती ज्या आहेत त्या आपण वापरू नयेत. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती घेताना त्या मूर्तीची उंची जास्तीत जास्त एक ते दीड फूटच असावी. असं मूर्ती जी आहे ते शास्त्रानुसार बनवलेलीच आपल्या पाटावरती ठेवायची असते. त्यानंतर गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे ती डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगाने रंगवलेली मूर्ती असावी. परंपरा आणि आवड याप्रमाणे गणेश मूर्ती आणण्यापेक्षा धर्मशास्त्रांचा संगनमत करून गणेश मूर्ती पूजावी. गणेश मूर्तीची स्थापना करण्यापूर्वी त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवावेत. पूजेपूर्वीच्या पाठावरती आपण ज्या गणपती बाप्पांची स्थापना करतो त्यावरती तांदूळ ठेवले जातात. मूर्तीमध्ये बाबा गणपती बाप्पांचं जेव्हा आवाहन करून तिची पूजा करत असतो त्यावेळेसच त्या मूर्तीमध्ये जिवंतपणा येतो आणि शक्ती निर्माण होते. शक्यतो गणपती बाप्पांची मूर्ती ही आदल्या दिवशीच आणायला पाहिजे. श्री गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषांनी आपल्या घरातील इतर मंडळींसह गणपती बाप्पांची मूर्ती आणायला जाताना जी मूर्ती पकडणारी व्यक्ती आहे, त्या जी मूर्ती धरणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचे पोशाख जे आहे ते पारंपरिक परिधान केलेले असावेत. डोक्यावर टोपी असावी. मूर्ती आणताना तिच्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सुती किंवा खादीची स्वच्छ वस्त्र जे असतात ते वस्त्र घालावे. त्यानंतर घरी आणताना मूर्तीचे जे मुख आहे ते आणणाऱ्याकडे आणि पाठ जी आहे ते समोरच्या दिशेने असावी. मूर्तीच्या समोरच्या भागात सगुण तत्व तर पाठीच्या भागामध्ये निर्गुण तत्व जे आहे ते प्रक्षेपित होत असतात. त्यामुळे मूर्ती हातात धरणारा हा पूजा करत असतो तो सगुणातील कार्याचे प्रतीक आहे. मूर्तीचे मुख जे आहे ते त्याच्याकडे केल्यामुळे त्याला सगुण तत्वाचा लाभ होत असतो तो आणि पाठ इतर लोकांकडे असल्यामुळे इतरांना निर्गुण तत्वाचा लाभ होतो. श्री गणपती बाप्पांचा जय जयकार आणि भावपूर्ण म करतच मूर्ती जी आहे ती आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर उभी करावी आणि घरातील सुवासिनींनी मूर्ती आणणाऱ्यांच्या पायावर थोडंसं दूध पाणी घालावे आणि घरात प्रवेश करण्यापूर्वी हळद कुंकूसुद्धा घालावं. त्यानंतर मूर्तीचे जे मुख आहे, जे मुखावरती घातलेलं आहे, त्यानंतर मूर्तीचे जे घरामध्ये आणत असताना मग सजवलेलं वगैरे पाटावरती वगैरे ठेवत असतो त्या पाटावरती ठेवून द्यावी. जर सजावट पूर्ण व्हायची असेल तर मूर्ती सुरक्षित ठिकाणी दुसऱ्या जागी ठेवून द्यावी. आणि जर सजवून वगैरे सजावट वगैरे सर्व झालेले असेल तर बाजूला तिथेच ठेवली तरी काही हरकत नाही. त्यानंतर मूर्ती ठेवताना तुम्हाला ती एखादा वस्त्र किंवा रुमाल घालून झाकूनच ठेवायची असते. त्यानंतर गणपती बाप्पांसोबत उंदीर मामा हे असलेच पाहिजेत. उंदराची मूर्ती असल्यास ती सुद्धा तुम्हाला व्यवस्थित सुरक्षित ठेवून द्यावी. त्यानंतर जे मु गणपती बाप्पांचे मूर्तीचे मुख आहे, तोंड जे आहे ते पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे. पूजा करताना कधी कधी बघा स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तर येणार नाही ना, याची खात्री करून घेऊनच पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची तुम्हाला दक्षता घ्यायला हवी. दक्षिण दिशेला मूर्तीचे तोंड असू नये. दक्षिणेकडे तोंड साधारणपणे उग्र देवता जे असतात त्यांचे असतात. उदाहरणार्थ काली, हनुमान दर्शवणारे इत्यादी. गणपतीची मूर्ती बघा जी आपण आणतो ती आपण प्रसन्न किंवा शांत असते. उग्र मूर्ती आपण आणत नाही, त्यामुळे तिला जे आहे ते आपण ठेवताना दक्षिणमुखी ठेवू नये. गणपती बाप्पाला घरी आणताना झाकून आणण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्याबाबतचं कारण मात्र कोणालाही माहीत नाही. गणेशाची मूर्ती दुकानामधून घेतल्यावर ती जागा मोकळी न ठेवता त्या ठिकाणी तिथे थोडेसे पैसे, अक्षता, सुपारी, फुलं ठेवण्याची पद्धत आहे. मूर्ती घरी आणताना मूर्तीच्या मूर्तीचं जे तोंड आहे ते आपल्याकडे आणि ज्यावेळेस आपण मूर्तीचं विसर्जन करतो त्यावेळेस मात्र मूर्तीचं तोंड जे आहे ते रस्त्याकडे असावे, असं मूर्ती झाकून आणण्यामागचा हा भाव असतो. त्यानंतर बघा, मातीची मूर्ती असेल तर ती जपली जावी किंवा मूर्तीला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून सुद्धा आपण आहे ना ती मूर्ती शक्यतो झाकून आणण्याची ही जी प्रथा आहे ती पडलेली असणार आहे. यापैकी कोणतंही जे कारण असेल त्याला शास्त्रीय कारण नाही, पण काळजी घेण्याची पद्धत मात्र आहे की मूर्ती खूप सुंदर असेल तर बघा वाईट लोक आपली जी नजर आहे ती तिच्याकडे बघून वाईट दृष्ट लावतील. मानवी भावनांचा जो परिणाम आहे तो जड वस्तूंवरच होतो आणि मूर्तीवरही असला कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होऊ नये हा त्यामागचा उद्देश असावा. काहींच्या मनामध्ये बघा गणपती बाप्पा आहे तर त्याच्या मूर्तीवरती कुठला वाईट परिणाम होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण बघा जोपर्यंत आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करत नाही तोपर्यंत मूर्ती ही मूर्तीच असते आणि म्हणूनच तिची काळजी घेणं हे आपल्या माणसांचं काम असतं. गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणताना डोक्यावर टोपी मात्र आवश्यकच आहे. तो आपल्या संस्कृतीचाच एक भाग आहे. डोक्यावर काहीही घ्या, पण बघा डोक्यावर काही घेताना म्हणजेच काय रुमाल किंवा टोपी हे घेतलंच पाहिजे. ज्यावेळेस आपण एखाद्या पाहुण्यांचं स्वागत सत्कार वगैरे करत असतो त्यावेळेस सुद्धा आपण डोक्यावर टोपी वगैरे घेतच असतो. हा जो आहे ना हा प्रकार तो आपल्या संस्कृतीमधलाच एक भाग आहे.
त्यामुळे पाहुण्यांचा मानसन्मान करताना असो किंवा कुठल्याही जर पूजेचं कार्य वगैरे करत असताना कुठल्या प्रथा आपण पाळत असतो त्यावेळेस आपण डोक्यावरती टोपी घेतच असतो किंवा रुमाल तरी घेतच असतो. त्यामुळे ही जी आपली परंपरा, ही जी प्रथा आहे ती आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पांसाठी आवर्जून करत असताना हे सर्व नियमांचं पालन जे आहे ते केलंच पाहिजे. गणपती बाप्पा स्थापन करताना कोणते नियम पाळले पाहिजेत आणि यातले कोणते नियम तुम्हाला माहिती होते आणि कोणते नियम तुम्हाला नव्याने समजले किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही नियम माहिती असतील तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर गणपती बाप्पांचे भक्त असाल तर जाता जाता कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.